काश्मीरमध्ये मध्ये आपले भारतीय नागरिक सगळेच नियमित इथं पर्यटनासाठी जातात आणि काश्मीर गेल्या अनेक वर्षांपासून शांत आहे पण काल परवा जी घटना घडली मध्ये त्यामध्ये डोंबिवलीतले तीन निष्पाप नागरिक आणि महाराष्ट्रातले सहा देशातले सत्तावीस नागरिकांचा बळी आतंकवाद्यांनी घेतला मी तुम्हाला एकच सांगतो माझी विनंती आहे तुम्हाला ते मोदीजीना हलक्यात घेतायत पण मोदीजी आहेत ना तुम्ही थोडे दिवस बघा ते काय करतील ते खट्टा नाही आहे पाकिस्तान आहे ना नकाशावरून मिटवून टाकतील मोदीजी आणि पूर्ण देश मोदीजींच्या बाजूने आता त्यांना त्यांना जर वाटत असेल की आम्ही चार लोकांना मारून किंवा देशातलं सगळं वातावरण आम्ही गडूळ करू पूर्ण देश एकवटला ह्या गोष्टी पूर्ण देश आणि थोडे दिवस थांबा तुम्ही आता बघा मागच्या वेळेस ज्यावेळेस मोदीजींच्या नेतृत्वामध्ये आपण केलं होतं ना त्याच्यापेक्षा भयानक होणार यावेळेस त्याच्यापेक्षा आणि पाकिस्तानची झोप म्हणून डोळे पांढरेकडील पाकिस्ताना असं त्यांना धडा शिकवणार मोदी